राज्यातील महायुती शासन अनेक लोककल्याणकारी योजना राबवत असून सर्वच घटकांचा विचार करणाऱ्या महायुती शासनाला सर्वांचीच काळजी आहे. या महायुती शासनाचा घटक म्हणून शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा जास्तीत जास्त लाभ पात्र गरजू लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी आजवर प्रयत्न केले असून यापुढे देखील सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. कोपरगाव येथील कृष्णाई बँक्वेट हॉल येथे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त सम्राट असंघटित कामगार संघटना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव यांच्या वतीने कोपरगाव मतदारसंघातील इमारत बांधकाम कामगारांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिर तसेच जिल्ह्यातील इमारत बांधकाम कामगारांना वेळेत उपचार मिळावे यासाठी रुग्णवाहिकेचे लोकार्पण तसेच नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच व बांधकाम साहित्याचे किटचे मोफत वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते.
आपण जे काही भांडे वाटप, सुरक्षा किट वाटप करतोय, दोनशे सोळा लोकांना करतोय ना, दोनशे पस्तीस आपल्या कामगार बंधू भगिनींना ते वाटप करणार आहे. जे काही दिलं जाणार आहे हे आपल्या सर्वांसमोर तिथं मांडलेलं आहे. दैनंदिन त्यांच्या कामकाजामध्ये त्यांना ते महत्त्वाचं हे सर्व साहित्य आहे आणि म्हणून याचं वाटप महामंडळाच्या मार्फत आपण त्या ठिकाणी करतोय. तसेच आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे आपल्या भेटीसाठी दहा तारखेला, म्हणजे आता आजची पाच तारीख आहे, दहा तारखेला आपल्या कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. महिला मेळावा त्या ठिकाणी ते घेणारे, आपल्या सर्व माता भगिनींशी ते संवाद साधणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना, सर्व आपल्या माता भगिनींना विनंती आहे, त्या महिला मेळाव्यासाठी आपल्या लाडक्या भावासाठी, आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करतो.